कधी कधी असं वाटतं की आपल्याला कोणीच समजून घेत नाही. जगाकडून तर अपेक्षा नव्हतीच, पण जेव्हा घरचेच आपल्याला परकं करतात ना, तेव्हा मन ढवळून निघतं. आई वडील हेच तर आपल्या सगळ्यात जवळचे, पण जेव्हा तेही आपल्याला समजून घेत नाहीत तेव्हा या एकटेपणाचं दुःख कसं आणि कुठे व्यक्त करावं? आज पण आई म्हणाली, तुझं काहीच बरोबर नाही. वडील म्हणाले, हे असं वागणं म्हणजे आमचं नाक कापणं. किती सांगावं, कसं सांगावं? मी प्रयत्न करतोय, पण मला थोडासा वेळ हवाय. सगळ्यांचं दुःख वेगळं आहे. कधी करिअरमुळे, कधी प्रेमात अपयश, तर कधी मानसिक स्वास्थ्य बिघडलंय. पण घरच्यांना हे सत्य सांगायचं धाडस होईलच असं नाही. आई वडील आपल्याला चांगलं वाटावं म्हणून बोलतात हे समजतं, पण जेव्हा ते आपली तक्रार न ऐकता आपल्यालाच दोषी धरतात, जेव्हा ते आपल्या दुःखामागचं कारण न समजता आपल्यालाच दोष देतात, तेव्हा घर नाही, एक तुरुंग वाटतो. आई म्हणाली, तुला आम्ही काय कमी दिलंय? आम्ही पण संघर्ष केलाय, पण तुझ्यासारखं आम्ही कधीच वागलो नाही. वडील म्हणाले, तुझी ही हट्टगिरी आम्हाला अजिबात चालणार नाही. जग कशाचं काहीच ऐकून घेत नाही. मी शांत आवाजात म्हणालो, मी फक्त तुम्ही समजून घ्यावी एवढीच माझी अपेक्षा होती. कधी कधी वाटतं जे मित्र आयुष्यभर साथ देतील, एक दिवस तेच म्हणतात, अरे तुझं काय यार, नेहमीच डिप्रेशन चालू असतं, नेहमीच तेच रडगाणं. नेमकं कोणाचं चुकतंय? पण शेवटी एकाच प्रश्नाचं उत्तर बाकी राहतं, किंवा एकच प्रश्न तोच परत येतो, माझं काही ऐकून घ्याल का? मग शेवटी जेव्हा सगळी अपेक्षा मोडते तेव्हा एक दिवस मी आरशात पाहून स्वतःलाच म्हणालो की आता बस, आता कोणावरच नाही, फक्त स्वतःवर विश्वास ठेवायचा. जर आपल्याला कोणी समजून घेत नसेल तर आपणच स्वतःला समजून घेतलं पाहिजे. स्वतःशी प्रामाणिक राहा, भावनांना दाबू नका. लिहा, बोला, वाटेल तसं व्यक्त व्हा. प्रोफेशनल मदत घ्या. हवं असेल तर नक्कीच प्रोफेशनल मदत घ्या, कारण काउन्सिलिंग म्हणजे काही लाजेची गोष्ट नाही. पण शेवटी जे तुम्ही आहात त्यालाच स्वीकारा. कधी कधी पालक आपल्याला समजून घेत नाही, त्याचं कारण असतं, कारण ते स्वतःच शिकलेले नसतात भावनांना समजून घ्यायला. तेही आपल्याचसारखे शिकत असतात हळूहळू. त्यांना शांतपणे सांगा, मला तुमचं प्रेम हवंय, पण ते शब्दात आणि समजून घेण्यात दिसावं. कधी कधी कोणीच आपल्याला समजून घेत नाही, पण हीच वेळ असते जेव्हा आपण स्वतः स्वतःला समजून घेतलं पाहिजे. आपल्या स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण केली पाहिजे. तुम्हाला साथ देणारे भेटतील, पण आपण स्वतःची साथ द्यायला शिकायला पाहिजे. तुम्ही कमजोर नाही आहात, तुम्ही फक्त भावनाशील आहात. जर तुम्ही एकटे पडला आहात, मित्र, नातेवाईक, आई वडील कोणीही तुमची साथ देत नाही, तर ही गोष्ट नक्की लक्षात ठेवा, तुम्ही एकटे नाहीत. आणि हा व्हिडिओ जर तुम्ही अजूनही बघत आहात, याचा अर्थ ही वेदना तुम्हीही कधी ना कधी कुठे ना कुठे अनुभवलेली आहे. तर मित्रांनो, कमेंटमध्ये तुमचा अनुभव शेअर करायला विसरू नका, कारण कदाचित तुमची गोष्ट एखाद्याला आधार देऊ शकेल. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपण हक्काचं बोलण्यासारखं एखादं व्यासपीठ इथे निर्माण करूया. धन्यवाद.